Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना इचलकरंजी शहराच्या वतीने पूरग्रस्तांना अल्पोपहार वाटप. शिवसेना पक्षप्रमुख व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व कुटुंब प्रमुख मान्य श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज शिवसेना इचलकरंजी शहराच्या वतीने पंचगंगा नदीला महापूर आल्यामुळे श्रीमंत घोरपडे नाट्यगृह येथे पूरग्रस्तांना भागातील नागरिकांचे स्थलांतर करण्यात आले होते. त्यांना आज दुपारी 5 वाजता अल्पोपहार वाटून एक सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. शिवसेना तालुका प्रमुख आनंद शेट्टी, शिवसेना शहर प्रमुख सयाजीराव चव्हाण, शिवसेना माजी उपजिल्हा प्रमुख मलकारी लवटे, शिवसेना माजी शहर प्रमुख धनाजी मोरे, युवासेना जिल्हाधिकारी शिवाजी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत वाटप करण्यात आले. यावेळी उपशहर प्रमुख गणेश जंगटे, लक्ष्मण पाटील, गणेश शर्मा, वाहतूक सेनेचे विजय देवकर, बापू जाधव, सुहास चव्हाण, युवासेना शहर प्रमुख अक्षय शेट्टी, विशाल धुमाळ, यश भंडारे, गजानन कोकरे, अनिल भोसले आदीसह शिवसेनेचे सर्व आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
Audio Jungle.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.